मंचर स्मशानभूमीत पुन्हा अंधश्रद्धेचा कळस. येथील स्मशानभूमीत पहा, लिंबू, लाल कापड, दिवे, नारळ आणि काहीतरी जाळल्याची वस्तू दिसते. या पूर्वकाळात 3-4 वेळा प्रकार घडले. त्यानंतर नगरपंचायत प्रशासनाने CCTV कॅमेरे लावलेले दिसतात. त्यामध्ये काय दिसतंय का पाहूया, परंतु ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मंचर येथील धनंजय फुटवेअरचे मालक अनिल थोरात यांचे निधन झाल्यामुळे स्मशानभूमीत अनेक लोक आली होती आणि ते संस्कारासाठी त्यावेळी त्याच्या शेजारील असणाऱ्या शवदाहिनीवर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अंधश्रद्धेचा कळस करत तेथे लिंबू, लाल कापड, परत त्या शवदाहिनीला हार घालून काहीतरी दुष्कृत्य केल्याचं दिसून आलं आहे. याच्या खाली काहीतरी जाळल्याचं दिसतंय. अशा घटना वारंवार होतात आणि त्यामध्ये कोणतीही सुधारणा होत नाही. घटना होते, चर्चा होतात, बातम्या होतात, परंतु यामध्ये समाजकंटकाचा शोध मात्र लागत नाही. आता परिसरात CCTV कॅमेरे घेतले, बसवले, त्यामध्ये काय दिसतंय का हे पाहणे आवश्यकच आहे. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलनच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन जनजागृती करून अशा घटना होऊ नये यासाठी आवाहन करणे गरजेचं आहे. आणि जो समाजकंटक करतोय त्याचा शोध लागून त्याच्यावर पोलिसांनी अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे.